नवीन फौजदारी कायद्यांची जनजागृती करण्यासाठी मोहाडी पोलीस स्टेशन व पिंपळादेवी हायस्कूलच्या वतीने काढण्यात आली जनजागृती दिंडी. नवीन फौजदारी कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात आज एक जुलै रोजी मोहाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या पिंपळादेवी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या मदतीने दिंडी काढून जनजागृती करण्यात आली आहे. यावेळी व्याख्यानमालेचे देखील आयोजन करण्यात आले होते. आज एक जुलै दोन हजार चोवीस पासून नवीन फौजदारी कायद्याची अंमलबजावणी करण्यात येत असून या संदर्भात सर्वसामान्यपर्यंत या नवीन कायद्यासंदर्भात जनजागृती निर्माण व्हावी यासाठी मोहाडी पोलीस ठाण्याच्या वतीने जनजागृती पर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पिंपळादेवी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी या संदर्भात जनजागृती दिंडी काढत या नवीन कायद्याची जनजागृती केली आहे. यावेळी मोहाडी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, त्याचबरोबर कर्मचारी व शालेय विद्यार्थी या दिंडीमध्ये सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी मोहाडी पोलीस अ, मोहाडी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील. आज एक जुलै दोन हजार चोवीस रोजी जे या कायद्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे, त्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष्य संहिता दोन हजार तेवीस यांची अंमलबजावणी एक सात दोन हजार चोवीसपासून करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने मोहाडी पोलीस स्टेशनकडून आज आपण पिंपळादेवी शाळेमध्ये तेथील शिक्षकांच्या, संस्थापकांच्या आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या वतीने आपण कार्यक्रम घेतलेला आहे. व्याख्यानमाला आयोजित केलेली होती. कायद्याचं आपण त्या ठिकाणी अवेअरनेस करून घेतलेला आहे आणि दिंडीसुद्धा पिंपळादेवी शाळेपासून तर संपूर्ण गावामध्ये आपण दिंडी काढण्यात आलेली आहे. या दिंडी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला भेटलेला आहे. याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.